नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी Ulala आणि Panama या औषधांची माहिती घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, Ulala आणि Panama हे दोन्ही कीटकनाशक असून यू पी एल कंपनीचं Ulala आहे तर स्वाल कंपनीचं Panama आहे. आणि मित्रांनो, स्वाल ही कंपनी पण यू पी एलचीच आहे. दोघंही ब्रँड एकच आहे, एकाच साधारण एकाच कंपनीचे दोन ग्रुप आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला जे औषधं दिलेले तेही दोघांमध्ये सारखंच आहे. दोघाही कीटकनाशकमध्ये सारखंच कीटकनाशक आहे, औषध आहे. याच्यामध्ये जो घटक आहे तो आहे फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी. डब्ल्यू जी म्हणजे वेटेबल ग्रॅन्युल्स, म्हणजे पाण्यात विद्राव्य हे ग्रॅन्युल्स आहेत, बारीक दाणेदार आहेत. मित्रांनो, साधारण एकरसाठी Ulala किंवा Panama हे तुम्हाला साठ ग्राम लागते. एका पंपाला सहा ते सात ग्राम ते आठ ग्राम असे वापरतात, पण याची जी पॅकिंग आहे ती साठ ग्राम आहे. पनामाची पॅकिंगसुद्धा साठ ग्राम आहे एकरसाठी. कमी पण असते, तीस ग्रामची पण पॅकिंग असते. मित्रांनो, <clears throat> हे जे कीटकनाशक आहे Ulala व Panama हे पद्धतशीर कीटकनाशक आहे. या कीटकनाशकांचा वापर विविध पिकामध्ये मावा, पांढरी माशी, तुडतुडे, थ्रिप्स यासारख्या विविध रसशोषक कीटकांच्या नियंत्रणासाठी केला जातो. आता कीटक कीटकांसाठी तर याचा वापर केलाच जातो आहे. सर्व प्रकारचे रसशोषक कीटकसुद्धा हे कव्हर करते. खास म्हणजे उलालाचा उपयोग तुम्हाला काळा मावासाठी करता येतो मित्रांनो. मेजर काळा मावासाठी तुम्ही याचा वापर जास्तीत जास्त करू शकता. कापूस पिकासारखं पिकांसाठी याचा उपयोग चांगला आहे. मित्रांनो, या औषधाची पॉवरबद्दल जर बोलायचं झालं तर हे निळ्या रंगामध्ये तुम्हाला या चित्रामध्ये दाखवलेले बघा, निळा कलरमध्ये बाजूला दोघाही Panama आणि उलालच्या बाजूला दाखवण्यात आलेले आहे निळा कलर. ही निळा कलर म्हणजे त्याची औषधाची पॉवर क्षमता त्या रंगात दाखवलेली आहे. म्हणजे <clears throat> हिरवं कलर कमी जास्त कमी असते सर्वात, निळा हिरव्यापेक्षा जास्त जहरी असते म्हणजेच पॉयझन असते. निळ्यापेक्षा पिवळा जहरी असते आणि पिवळ्यापेक्षा लाल जहरी असते. लाल ही सर्वात डेंजरस म्हणजे म्हणतात जातात, पॉवरफुल म्हणतात त्या. <clears throat> तर याचं कलर आहे निळा.
मित्रांनो, हे बघ खाली कीटक दिले आहे, पांढरी माशीचा फोटो आहे, थ्रिप्सचा फोटो आहे, काळा मावा आहे. एक तुम्हाला माहितीसाठी हे फोटो दिलेले आहे. हे मेजर जे कीटक आहे आणि इतरही रसशोषक किड्यांना हे काम करतात आणि नवीन जनरेशनचं औषध आहे, चांगलं काम करतं. मित्रांनो, या औषधासोबत एक लेबल क्लेम येत असते, लिफलेट म्हणतात त्याला, पावती म्हणू शकता. त्या लिफलेटवर तिथं स सविस्तर माहिती दिली असते, योग्य प्रमाण काय घ्यायचं, कोणतं पिकासाठी वापरायचं, कोणत्या कीटकासाठी वापरायचं, योग्य हाताळणीचे सगळे नियम त्यात असतात. त्याची प तुम्ही माहिती घ्यावी आणि ते माहिती बघून त्याचा वापर करा. थोडक्यात म्हणजे तुम्हाला दोघांचंही कार्य काय आहे हे मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मित्रांनो, रिझल्ट वगैरे पण छान मिळतात, पण तरीही वेगवेगळे तुमचं वातावरण असेल, तुमचं भाग असेल, जमीन असेल, त्यानुसार थोडंसं बदल होत असतो. म्हणून तुम्हाला लेबल क्लेम वाचावं लागेल आणि त्यानुसार वापर करावा लागेल. <clears throat> मित्रांनो, मला वाटतं हे दोन्ही औषध तुम्हाला आता माहिती झाले असेल आणि तुम्ही ही व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचू शकता. आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर्स करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, मला वाटत नाही आता याचे प याच्याही पेक्षा आता भरपूर काही डीप माहिती असते, पण आपण जास्त नाही देता येत. तुम्ही लेबल क्लेम नक्कीच वाचावं. तो एवढा मोठा व्हिडिओ, फार मोठा व्हिडिओ होऊन जातो. चला मित्रांनो, धन्यवाद.